नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, Marathi Maza Nandedच्या वृत्त विश्लेषण बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मुसळधार पावसामुळे व धरणामधील पाणी सोडल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील बिलोली व नायगाव तालुक्यात महापूर आला. तब्बल चाळीस वर्षांनंतर म्हणजे इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशीपेक्षाही गंभीर परिस्थिती निर्माण झाली. दोन्ही तालुक्यात पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवला. नदीकाठचे गाव पुराच्या पाण्यात पूर्णतः अडकली. गावातील शेकडो नागरिकांचा जीव धोक्यात आला. स्वतःचा व कुटुंबियाचा जीव वाचवण्यासाठी पुरात अडकलेल्या नागरिकांनी देवाकडे टाहो फोडला. अशा कठीण प्रसंगात नागरिकांच्या मदतीला एक महिला अधिकारी भर पावसात आपल्या लहान बाळाला घरी ठेवून पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाते व आपल्या कार्यक्षेत्रातील शेकडो नागरिकांना पुराच्या पाण्यातून सुरक्षितरित्या काढून त्यांचा जीव वाचवते. अशा जिगरबाज महिला उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्या कार्याचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. प्रशासनात काम करत असताना महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांना अनेक अडचणी आणि आव्हानांचा सामना करावा लागतो. महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कौटुंबिक आणि कार्यालयात काम करण्याची अशी दुहेरी जबाबदारी सांभाळावी लागते. घरात मुलाबाळांची काळजी घेण्यासह प्रशासनातील जबाबदारी असे दुहेरी आव्हान महिला अधिकाऱ्यासमोर असते. त्यामुळे खचून न जाता येणाऱ्या आव्हानावर मात करून महिला अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य बजावले असल्याचा प्रत्यय बिलोलीच्या उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्या माध्यमातून आला आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सतत तीन ते चार दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे व तेलंगणातील निजामसागर पोचमपाड, महाराष्ट्रातील लेंडी धरणातील पाण्याचा बॅकवॉटरमुळे नांदेड जिल्ह्यातील बिलोली व नायगाव तालुक्यातील मांजरा, गोदावरी, लेंडी व मन्याड नदीला महापूर आला. या आसमानी संकट समयी महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्या नेतृत्वाखाली दिवसरात्र आपले कर्तव्य बजावले. ठिकठिकाणी निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीत कार्यतत्परता दाखवत उल्लेखनीय कामगिरी बजावली. काही ठिकाणी जीव धोक्यात घालून रेस्क्यू ऑपरेशनही करण्यात आले, तर काही ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता स्वतः पाण्यात उतरून नागरिकांना मदतीचा हात पुढे केला. पुराने वेढलेल्या प्रत्येक गावांना भेटी देत नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी मोलाचे योगदान दिले. बिलोली तालुक्यातील मांजरा नदीलगतच्या गावांना पूर्णतः पाण्याने वेढले. माचनूर, नागणी, हरनाळी, हुनगुंदा सह अन्य गावातील नागरिकांचा जीव धोक्यात आला. या समयी उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे व तहसीलदार गजानन शिंदे यांनी महसूल प्रशासनाची टीम घेऊन भर पावसात सदरील गावांना भेटी देऊन तेथील शेकडो नाग शेकडो नागरिकांना बोटीद्वारे बाहेर काढून पूरग्रस्त पुनर्वसन मदत केंद्रात ठेवून त्यांची व्यवस्था केली. डोंबे यांच्या कार्यक्षेत्रातील दुसरा तालुका असणाऱ्या नायगाव तालुक्यातील रातोळी नदीवर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे नरसी मुखेड रस्ता पूर्णतः बंद झाला होता. चोहीकडे पाणीच पाणी झाले. या प्रसंगी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी तालुक्यातील यंत्रणा अतिशय सक्षम परीने सांभाळली आहे.
अतिपावसामुळे नायगावातही हाहाकार उडाला. बैल बाजार पाण्यात बुडाला. नदीलाही मोठा पूर आला. चाळीस वर्षात एवढा मोठा पूर आला नव्हता. या अभूतपूर्व पुरामुळे नायगाव शहरातील काही भागातील नागरिक घरात अडकून पडले होते. स्थानिक बचाव पथकाच्या मदतीने त्या नागरिकांना पुराच्या पाण्यातून सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले. पोळा सणाच्या अगोदरच पावसाने हजेरी लाव लावल्यानंतर लगेच दोन दिवसांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील सर्वच गावामध्ये अतिवृष्टी झाली. दोन तासात झालेल्या तुफानी पावसामुळे नरसी ते बिलोली रस्ता पूर्णतः बंद झाला. नंतर नरसी ते देगलूर राज्य मार्ग महामार्गही बंद झाला. हा मार्ग तब्बल दोन दिवस बंदच होता. नायगाव तालुक्यातील कोलंबी येथे हळदा रोडवर अठरा विद्यार्थी, एक शिक्षक आणि ड्रायव्हरसह एक स्कूल बस पुराच्या पाण्यात अडकली होती. त्यावेळी उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्या नेतृत्वाखाली गावातील नागरिक, महसूल प्रशासनातील मंडळ अधिकारी, तलाठी व कर्मचाऱ्यांनी मानवी साखळी निर्माण करून या सर्वांना सुरक्षित ठिकाणी हलविले. मन्याड नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने जुन्या कुंचलीमध्ये ऐंशी नागरिकांना रेस्क्यू मोहीम राबवित सी आर पी एफच्या मदतीने सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले. वजरगा येथील मारुती हनुमंत कोकणे हे मन्याड नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात टाकळी खुर्द येथून वाहून गेले. मात्र झाडाचा सहारा मिळाल्याने झाडाचा आश्रय घेऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न ते करत असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांना मिळाली. त्यांनी तातडीने बोट पाठवून पुराच्या पाण्यात झाडावर आश्रय घेतलेल्या कोकणींना सुखरूप बाहेर काढले. दोन्ही तालुक्यात महिला अधिकारी क्रांती डोंबे व त्यांच्या टीमच्या कार्यतत्परतेमुळे कुठेच जीवितहानी झाली नसल्याची माहिती पुढे येत आहे. अशा या कर्तव्यदक्ष जिगरबाज महिला अधिकाऱ्यांच्या कार्याचे व शौर्याचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. या प्रसंगी इतिहासाचा मागोवा पण या भागातील नागरिक घेताना दिसत आहेत. इंग्रज सत्तेच्या विरोधात लढताना प्रजेच्या रक्षणासाठी आपल्या लहान बाळाला पाठीशी बांधून मैं मेरी झाशी नहीं दूंगी चा नारा देत तलवार हातात घेऊन इंग्रजांच्या सैन्याविरोधात रणांगणात लढणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाईची शौर्यगाथा एकीकडे, तर दुसरीकडे आपल्या कार्यक्षेत्रातील पुरात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी आपल्या लहान बाळाला घरी ठेवून भर पावसात नागरिकांच्या मदतीला जीवाची पर्वा न करता पाण्याच्या बोटीतून धावून जाणाऱ्या क्रांती डोंबे या महिला अधिकाऱ्यांच्या शौर्याची चर्चा गावोगावातील चावडीवर होताना दिसून येत आहे. नमस्कार मॅडम, पूर परिस्थितीच्या बाबतीमध्ये काय आहे, काय म्हणजे आपण
नमस्कार. अ, सध्या दोन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. बिलोलीमध्ये अ, माचनूर गावाला पूर्ण वेढा पडलेला आहे. गजगावचा संपर्क तुटलेला आहे अ, मुख्यालयापासून. आणि अ, आता आम्ही अ, नागणीमध्ये आहोत. नागणीमध्ये पाण्याची पातळी वाढत आहे. त्यामुळे नदीकाठावरील जेवढे घरं आहेत त्या लोकांना आम्ही कुंडलवाडीला शिफ्ट करण्यासाठी किंवा अजून काही उंचावर काही अ, हा कुंडलवाडी कुंडलवाडीला मंगल मंगल कार्यालयामध्ये शिफ्ट करत आहोत. अ, तसेच अ, हुनगुंद्याला काही नाही आहे, आता जाऊन आलो आम्ही, पाहणी केली.
पण अ, म, म्हणजे तालुक्यामध्ये मांजरा नदीकाठावरच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पूरपरिस्थिती असल्यामुळे शेतपिकांचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे.
हॅलो. हां, बोल ना. अरे, तिकडे कारल्याला जायचं, थांबा थोडं.
तसंच येसगी का येसगीमध्ये कारल्यामध्ये जुन्या गावातील सर्व लोकांना अ, स्थलांतरित केलेलं आहे.
हां हां मॅडम येणार आहे, कारल्याला जायचं. तिथं ज्या रेस्ट हाऊसला गेलं की रेस्ट हाऊसमध्ये ना?
माचनूरच्या गावकऱ्यांसाठी काय
हां, ते जेवण, तिकडे जेवायचं आले का?
माचनूर अ, आता
मदत वगैरे काय?
हां, जेव.
आम्ही अ, प्रयत्न करतो.
हां, जेवण जेवण केलं का?
अ, बोट आहे आमच्याकडे, बोटच्या पद्धतीने जाता येते का बघतो एकदा.
थांबा, हां, मॅडम यायला.
गावामध्ये जाऊन लोकांची अ, माहिती घेतली. गावाला वेढा पडलाय पण गावामध्ये लोक सुरक्षित आहेत. तरी अ, त्यांना अ, उंच ठिकाणी त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे फोनवर. अशा पद्धतीने प्रशासन सर्व पातळीवर अ, म्हणजे सगळे फील्डवर आहेत आमचे अ, अधिकारी कर्मचारी. सगळ्यांना रेस्क्यू करण्याचा आमचा अ, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत.
नदीकाठच्या गावांना काय आवाहन करणार?
नदीकाठच्या गावांना आता अ, अ, विष्णुपुरीमधून काही पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे गोदावरीमध्ये पाण्याची आवक वाढणार आहे. तसंच अ, पोचमपाडमधून पाच लाखाचा विसर्ग सध्या चालू आहे, पण अ, गोदावरीमधून जर पाणी आलं तर थोडी पाणी पातळी वाढण्याची शक्यता असल्यामुळे अ, आम्ही अ, सावधानतेचा उपाय म्हणून आम्ही सगळ्या लोकांना नदीकाठावरच्या शिफ्ट करणार आहोत.
निजाम सागरहून वगैरे काय?
निजाम सागरचा त्रेपन्न हजार क्युसेकनी कमी झाला आहे कालच्यापेक्षा विसर्ग. काल सत्तावीस गेट चालू होते, आज चोवीस गेटनी त्याचा विसर्ग अ, चालू आहे.
ठीक आहे, thank you madam.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्या कार्यातून व शौर्यातून शेकडो नागरिकांचे जीव वाचवणाऱ्या महिला अधिकारी क्रांती डोंबे यांच्या कार्याबाबत आपले काय मत आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.